ही आहे खमंग अशी batatayachi bhaji जी चपातीबरोबर आपण खाऊ शकतो आणि त्याचबरोबर दुसरी भाजी ही बटाट्याचीच आहे, पण ती असणार आहे पातळ आणि ती भाजी आपण खाऊ शकतो पुरीबरोबर. तर अशा दोन बटाट्याच्या भाज्या आणि puri अशा recipes आज आपण पाहतोय. ह्या खमंग बटाट्याच्या भाजीसाठी ही ते चार बटाटे घेतले, ते मी फोडींमध्ये कट करून घेतले. आता ह्या भाजीसाठी थोडं आपल्याला चण्याचं पीठ लागेल, तर हे दोन चमचे चण्याचं पीठ आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. हे भाजून झालंय, मी आता एका वाटीमध्ये काढून घेते. ह्या भाजीसाठी आपल्याला थोडंसं वाटण करावं लागेल. त्यासाठी इथे लसूण घेतलं आहे, धणे जिरे घेतले आहे, काळी मिरी घेतली आणि दोन लाल मिरच्या घेतल्या आहेत. ह्याचं भरड असं मिक्सरमधून वाटण करून घ्यायचं. फोडणीसाठी इथे थोडंसं तेल घेते, त्यामध्ये हिंग, थोडीशी मोहरी, हे चांगलं तेलात तडतडलं की आपण ज्या बटाट्याच्या फोडी केल्या त्या घ्यायच्या, त्या फोडी त्या तेलामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आणि त्यानंतर जो भरड असा आपण मसाला वाटून घेतला आहे तो घालायचा, भाजलेलं चण्याचं पीठ घालायचं त्यामध्ये आणि ही भाजी थोडं परतून घ्यायची आणि थोडा वेळ फक्त झाक मीठ घालायचं आणि वरून ही कोथिंबीर किंवा माझ्याकडे आता कढीपत्ता आहे, कढीपत्त्याची भरपूर पानं होती म्हणून ती बारीक केली आणि कढीपत्त्याची पानं घालते आणि थोडी ही भाजी मस्त अशी परतून घ्यायची. वरून हे लिंबाचं पाणी घालते. थोडा वेळ फक्त झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची. ही भाजी लय भारी लागते, चपातीबरोबर एक नंबर. टिफिनमध्ये ॲड करून टाका. टिफिन म्हटलं तर आपलं दिवसभराचं जेवण असतं, तर ही भाजी छान आहे चपातीबरोबर खाण्यासाठी, ट्राय करा. आता समजा puri करायची असेल तर पुरीसाठी आपल्याला पातळ भाजी लागते, मग ती करूया. तिथे पाच बटाटे उकडून ठेवले, त्यातले काही बटाटे मी स्मॅश करून घेणार आहे आणि काही बटाट्याचं फोडी करणार आहे. तर इथे मी तेल घेतलं आहे, जिरं, मोहरी, हिंग, त्यानंतर हा स्मॅश केलेला बटाटा आहे, ह्या बटाट्याच्या फोडी, थोडं पाणी, पातळ असणार आहे ही थोडी भाजी, कढीपत्ता, हिरवी मिरची, हा लाल मसाला घालते, हळद, चवीनुसार मीठ घालायचं. अजून दोन मसाले आहेत, ही कसुरी मेथी घातली, दोन मसाले आहेत ते मी आता ही थोडी उकळी आली त्यानंतर हा गरम मसाला आणि ही आमचूर पावडर हे घालायचं, वरून कोथिंबीर घालायची. थोडं दोन तीन मिनटं फक्त हा रस्सा मिक्स करून घ्यायचा, झाकण ठेवायचं. तर छान असा पुरीबरोबर खाण्यासाठी बटाट्याचा पातळ रस्सा आपला तयार झालेला आहे. भाजी तयार झाली, आता आपल्याला puri पण करावी लागेल. तर त्याच्यासाठी ही एक वाटीभर मी गव्हाचं पीठ घेते, त्याच्यामध्ये एक चमचा रवा घातला आहे, एक चमचा घी आणि मीठ घालायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. पंधरा ते वीस मिनटं साईडला ठेवायचं. त्याच्यानंतर जाडसर त्याची पोळी लाटायची. एका वाटीने त्याचं पुऱ्या तयार करून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. पुऱ्या थोड्या जाड ठेवल्या ना की जरा व्यवस्थित फुगतात. पातळ ठेवल्या तर तळल्या जातात पण त्या कडक होतात. बस एवढंच फरक आहे. तर ही puri झाली, त्याप्रमाणे बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या पण करून घेते. इथे ज्या मी लाटून ठेवल्या त्या सगळ्या पुऱ्या. पुरीबरोबर खाण्यासाठी ही भाजी तयार झाली. त्याचबरोबर आपण दोन ज्या पुऱ्या फ्राय करून घेतल्या त्याही तयार आहेत. तर ज्या दिवशी आपल्याला puri bhaji खावीशी वाटेल त्या दिवशी पातळ भाजी बनवायची आणि चपाती खायची असेल त्या दिवशी ती खमंग अशी batatayachi bhaji करायची. झालं.